असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे.
शहापूरमधील शाळेत घडलेली घटना म्हणजे संवेदनाहीनतेचा कळस, नीलम गोऱ्हे. विद्यार्थिनींना विवस्त्र केल्याप्रकरणी गोऱ्हे यांनी घेतली गंभीर दखल. मुख्याध्यापिका, 5 शिक्षिका, 2 महिला कर्मचारी आणि एका शिपायाविरोधात गुन्ह्याची नोंद. सांगलीतील घटनेबाबत ही केली चिंता व्यक्त. शहापूरमधील एका इंग्लिश शाळेत वॉशरूममध्ये रक्ताचे डाग दिसल्याने तेथील मुख्याध्यापिकेने जवळपास 15-16 मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी केली होती. येथील एका इंग्लिश मीडियम शाळेत वॉशरूममध्ये रक्ताचे डाग आढळून आले होते. गंभीर आणि लज्जास्पद बाब अशी की हा सगळा प्रकार प्रोजेक्टरवर दाखवण्यात आला होता. या प्रकारावर विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. ही घटना म्हणजे संवेदनाहीनतेचं भयंकर उदाहरण असून अशा कृत्यांना पूर्णपणे पाठीशी घालता येणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. 8 जुलै रोजी घडलेल्या या घटनेत शाळेतील मुख्याध्यापिका, 5 शिक्षिका, 2 महिला कर्मचारी आणि एका शिपायावर पॉक्सो कायदा तसेच BNS कलम 74 व 76 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाथरूममध्ये सापडलेल्या रक्ताच्या डागांचे फोटो प्रोजेक्टरवर दाखवत विद्यार्थिनींचे खुलेआम मासिक पाळीबाबत विचारणा करण्यात आली. ज्या मुलींना मासिक पाळी आली नव्हती त्यांना जबरदस्तीने कपडे उतरवून तपासण्यात आल्याचा आरोप पालकांनी केल्याने ही घटना उघडकीस आली. या गंभीर प्रकरणी डॉक्टर गोऱ्हे यांनी ठाण्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी तातडीने संपर्क साधून माहिती घेतली. त्यांनी सांगितले की गुन्हा रजिस्टर नंबर 211/2025 अन्वये दाखल करण्यात आलेला हा आहे. शिक्षण संस्थेमध्ये अशा प्रकारच्या अमानवी वागणूक दिली जाणं हा अत्यंत गंभीर विषय आहे. मी शिक्षक मंत्र्यांकडे तसेच संबंधित विभागांकडे मुलींना आरोग्यविषयक वैज्ञानिक माहिती आणि संवेदनशीलतापूर्वक शिकवली जावी अशी मागणी केली आहे, असे डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितले. याचप्रमाणे सांगलीतील एका अल्पवयीन मुलीने 4 मुलांकडून सतत होणाऱ्या मानसिक त्रासामुळे आत्महत्या केल्याच्या घटनेबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. मी सांगलीच्या पोलीस अधीक्षकांशी बोलले असून 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र अशा घटना टाळण्यासाठी विद्यार्थिनींनी 112 क्रमांकावर तातडीने मदत मागावी अथवा आमच्याशी थेट संपर्क साधावा असे माझे आवाहन आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आपण मुलींना समजावून घेणाऱ्या, त्यांना आधार देणाऱ्या आणि त्यांना मनोबल वाढवणाऱ्या शिक्षण व्यवस्थेकडे वळवण्याची गरज आहे. हा प्रश्न केवळ कायद्याचा नाही तर सामाजिक जागृतीचाही आहे, असे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ठामपणे सांगितले.
शहापूर इथल्या एका शाळेमध्ये छोट्या मुलींना विवस्त्र करण्याची घटना शाळा संचालकांकडून घडलेली आहे आणि त्यातल्या स्नानगृहामध्ये, बाथरूममध्ये रक्त पडलेलं दिसल्यावरती ते प्रोजेक्टरवरती दाखवून त्याच्यानंतर शोधण्यामध्ये आलं की याच्यामध्ये कोण जबाबदार मुलगी आहे. खरं तर संवेदनहीनतेचा पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 211/2025 असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे. एवढी मोठी घटना होऊन सुद्धा काहीच घडलेलं नाही असं जे काही ठिकाणी बातम्यांमध्ये येत आहे, तर त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी विधान परिषदेची उपसभापती म्हणून आलेली माहिती आहे आणि जी ज्याच्यावर सभागृहामध्ये देखील परिषदेचा आवाज उठवला गेलेला आहे, तर त्याच्यानुसार BNS 74 आणि 76 आणि पॉक्सो 11, 12 आणि 21 असे गुन्हे या शाळेवरती दाखल करण्यात आलेले आहेत. आणि याखेरीज मी शिक्षण मंत्र्यांच्याकडे आणि संबंधितांच्याकडे मुलींना आरोग्य विज्ञान विषयक माहिती वेळेवर देण्यात यावी आणि अशा प्रकारचे गुन्हे परत घडू नयेत याकडे लक्ष वेधते आहे. दुसरा विषय सांगलीचा आहे. सांगलीला 4 मुलांकडून एका मुलीला सातत्याने त्रास दिला जात होता आणि त्याचा परिणाम म्हणून तिने आत्महत्या केलेली आहे. त्याच्यावरती मी SPशी बोललेली आहे आणि चारही गुन्हेगारांना अटक झालेली आहे. पण माझं मुलींना आपल्या मार्फत आवाहन आहे की त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी 112 नंबरवरती पोलिसांच्या तक्रार करावी किंवा आमच्याकडे सुद्धा ते तक्रार करू शकतात तुमच्या मार्फत, परंतु असं आत्महत्येचं पाऊल त्यांनी उचलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.